का भाषण कसे करावे या विषयाचा पुढचा मुद्दा इच्छा व तयारी. या अगोदर आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत, तर याच्या पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत इच्छा व तयारी. भाषण करण्यासाठी धाडसाबरोबरच माणसाची इच्छा सुद्धा असली पाहिजे, कारण इच्छा तिथे मार्ग असतो. केवळ धाडसच असून उपयोग नाही, तर माणसाला भाषण करण्याची इच्छा असली पाहिजे, उत्सुकता असली पाहिजे. भाषण करायला तो तयार झाला पाहिजे. म्हणजे इच्छा व तयारी या दोन गोष्टी भाषण करण्यासाठी प्रेरक ठरतात, उत्प्रेरक ठरतात. म्हणून भाषण करण्याची पहिल्यांदा इच्छा पाहिजे व इच्छा झाली की तयारी आपोआप होते. म्हणून प्रथमतः भाषण करण्याची तयारी पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल. परंतु इच्छाच नसेल तर धाडस असून उपयोग काय, आवड असून उपयोग काय? तर त्यास प्रथमतः त्यास इच्छा पाहिजे. जेवण करायची इच्छाच नाही तर त्यास बालुशाही, गुलाबजामुन या पाच पक्वान्न देऊन काय उपयोग? म्हणून भाषण करायचं असेल तर माणसाची इच्छा पाहिजे. इच्छा असेल तर तो भाषण चांगल्या प्रकारे करेल, आवडीनं करेल, जिद्दन जिद्दीने करेल. आणि इच्छा असेल तर धाडस सुद्धा त्याच्यात आपोआप निर्माण होईल. कारण इच्छाच नाही तर कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही. म्हणून प्रथम इच्छा ठेवा व तयारी ठेवा. इच्छा आपली प्रगल्भ ठेवा. इच्छा तिथे मार्ग असतो. तुम्ही जर मनापासून इच्छा केली की मला हे करायचेच, मी हे करणारच, अशी अशी जर इच्छा प्रकट केली तर ते सक्सेस होतं, त्यात तुम्हाला यश मिळतं. म्हणून भाषण करण्याची इच्छा ठेवा. इच्छेबरोबरच तुमची तयारीही ठेवा. तयारी असणं सुद्धा आवश्यक असतं. सर्व काही आहे, धाडस आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, आवड आहे, तळमळ आहे, धडपड आहे, परंतु तुमची तयारीच नसेल, इच्छा असली तरी तुमची जर तयारीच नसेल तरी सुद्धा तुम्ही भाषण चांगल्या प्रकारे उत्कृष्टपणे करू शकणार नाही. म्हणून तुमची आधी तयारी ही आवश्यक आवश्यक असते. भाषण करण्याची तयारी करणे ही आवश्यक असते आणि तुमची स्वतःची तयारी असणे ही आवश्यक असते. समजा त्याला एखाद्या कामासाठी जायचंय, परंतु त्याला त्याची तयारीच नाही, त्याची तयारीच नाही, त्याला काम करण्याची आवड आहे, त्याच्यामध्ये क्षमता सुद्धा आहे, सर्व काही आहे, परंतु त्याची तिथं जाण्याची इच्छाही नाही व तयारी नाही, तर तो ते काम नीट करू शकणार नाही. म्हणून कोणतंही काम असो, कोणतंही कार्य असो, या काही करायचं असो, तिथे प्रथम त्याची इच्छा पाहिजे आणि त्या इच्छेबरोबरच त्याचे ते काम करण्याची, ते कार्य पार पाडण्याची त्याची तयारी पाहिजे. म्हणून इच्छा व तयारी असणे हे मुख्य महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल, जे काही करायचं असेल, त्यासाठी आधी तुमची इच्छा ठेवा आणि तुमची तयारी करा, तुमची तयारी सुद्धा ठेवा, तर तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगल्या रीतीनं होईल आणि सर्वत्र तुमचं नाव होईल आणि तुम्ही प्रभावी वक्ता बनसाल. प्रभावी वक्ता बनण्यासाठी जे गुण लागतात ते गुण असावे लागतात. आवड असावी लागते, गोडी असावी लागते, जिद्द व चिकाटी असावी लागते, स्वतःवर आत्मविश्वास असावा लागतो, तळमळ असावी लागते, संयम असावा लागतो, सहनशीलता असावी लागते, प्रामाणिकपणा असावा लागतो, भान ठेवावं लागतं, मनावर नियंत्रण असलं पाहिजे. हे व इतर अनेक गुण भाषण करण्यासाठी आवश्यक असतात. प्रभावी वक्ता बनण्यासाठी असले सर्व गुण असणे आवश्यक असते. भाषण करताना कोणाचं मन दुखू नये, कोणाच्या भावना दुखू नये याचंही भान ठेवलं पाहिजे. आणि या सर्व गुणाबरोबरच तुम्हाला इच्छा व तयारी हे दोन मुख्य गुण असणे आवश्यक असते.
तुमची भाषण करण्याची तयारीच नाही व इच्छाच नाही, तर कोणी किती जरी बळजबरी केलं या किती जरी जबरदस्ती केली तुमच्यावर की दोनच शब्द बोला, फक्त दोनच शब्द बोला, तुम्ही बोलू शकसाल का? नाही बोलू शकत, कारण तुमची इच्छाच नाही व तयारी नाही. तुम्ही कसं बोलू शकता? तुमच्या मनातच नाही, तुमच्या मनातच नाही तर तुम्ही बोलू कसे शकता? म्हणून उत्कृष्ट भाषण करण्यासाठी, या चांगला वक्ता बनण्यासाठी, प्रभावी वक्ता बनण्यासाठी इच्छा असली पाहिजे आणि तयारी सुद्धा असली पाहिजे. बळजबरीने, जबरदस्तीने भाषण होत नसतं आणि बोलता येत नसतं. तुमच्याजवळ माहिती भरपूर आहे, बोलण्यासारखे खूप काही ज्ञान आहे, तुमच्याजवळ ज्ञानाचा भांडार आहे, तुमच्या मनात विचाराचा तांडव आहे, तुमच्या मनात विचाराचं वादळ आहे, तुमच्या विचारांचं अनेक कितीतरी पुस्तकं तयार होतील, एवढे विचार तुमच्या मनात आहे आणि ज्ञान तुम्हाला अफाट आहे. परंतु जर तुमची इच्छाच नसेल, तुमची तयारीच नसेल, तर एवढ्या मोठ्या भरमसाठ असणाऱ्या ज्ञानाचा, तुमच्या मनात चाललेल्या विचारांचा, मनात चाललेल्या विचारांच्या वादळांचा उपयोग काय? म्हणून तुम्हाला सर्वात आधी इच्छा व तयारी करावी लागते, तेव्हा तुमचं भाषण उत्कृष्ट ठरतं, चांगलं ठरतं आणि सर्वत्र तुमचं नाव होतं आणि प्रभावी वक्ता बनण्याकडे तुम्ही तुमचा कल होऊ शकतो, प्रभावी वक्ता तुम्ही बनू शकता. म्हणून तुमच्याकडे प्रथमतः इच्छा व तयारी असणे आवश्यक आहे. एखाद्याला समजा म्हणलं की हा आंबा छान आहे, तू खा, छान आंबा आहे, तू एवढा आंबा खाऊन घे, तुझ्या शरीरासाठी चांगला आहे आणि हा गोड सुद्धा आहे, म्हणून एवढा तू आंबा खाऊन घे. परंतु तो आंबा खाण्याची त्याची इच्छाच नाही, त्याची इच्छाच नाही.
त्याच्या मनातच नाही ते आंबा खाण्याचा, तर तो आंबा कसा खाऊ शकेल? बळजबरी जरी चारण्याचा प्रयत्न केला तरी तो फेकून देईल, उरकून टाकेल, परंतु ते आंबा खाणार नाही, कारण त्याची इच्छाच नाही, त्याच्या मनातच नाही, तर कसं होईल? म्हणून आधी मनात आणावं लागतं, आधी इच्छा करावी लागते, आधी तयारी करावी लागते आणि नंतर नंतर मग नंतर आपले विचार मांडावे लागतात. आपल्या मनातले विचार मांडण्यासाठी सर्व हजारो लाखो लोकांसमोर एक चांगला वक्ता बनण्यासाठी, एक प्रभावी वक्ता बनण्यासाठी हजारो लाखो लोकांना आपला कौशल्य दाखवण्यासाठी तुम्ही किती ज्ञानी आहात, तुमच्याजवळ किती माहिती आहे, तुमच्याजवळ किती कौशल्य आहे, तुम्ही किती चांगलं बोलू शकता, हे सर्व या सर्व गोष्टीची लोकांना जाणीव करून देण्यासाठी तुम्हाला इच्छा व तयारीची गरज असते. आणि म्हणून प्रथम तुमची इच्छा व तयारी ठेवा. इच्छा व तयारी ठेवसाल तर तुम्ही चांगल्या रीतीने उत्कृष्टपणाने बोलू शकता. म्हणून भाषण कसे करावे या विषयाचा प्रमुख मुद्दा म्हणजे इच्छा व तयारी. म्हणून भाषण करण्यासाठी इच्छा व तयारी असणे गरजेचा आवश्यक आहे. म्हणून प्रथम तुमची तयारी ठेवा, इच्छा ठेवा, चांगल्या प्रकारची तयारी करा, चांगल्या प्रकारची तयारी करा. कोणी म्हटलं म्हणून, कोणी सांगितलं म्हणून, कोणी बळजबरी केली म्हणून, कोणी जबरदस्ती केली म्हणून भाषण करू नका. तर इच्छा ठेवून मनातून मनातून तयारी करून, तयारी ठेवून, प्रगल्भ इच्छा ठेवून तुम्ही भाषण करा, तेव्हा ते भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल. परंतु कोणी बळजबरी केली म्हणून, कोणी जबरदस्ती केली म्हणून, कोणी सांगितलं म्हणून, कोणी म्हटलं म्हणून जर भाषण करसाल तर तुमचं हास्य होईल, तुमचं हास्य होईल आणि चार चौघात एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर तुमची नाचक्की होईल. म्हणून तुम्ही आधी इच्छा व तयारी ठेवा.
कारण इच्छा तिथे मार्ग असतो, इच्छा तिथे वाट असते, इच्छा तिथे यश असते. म्हणून आधी इच्छा व तयारी प्रगल्भ ठेवा आणि तयारी चांगल्या प्रकारे ठेवा आणि इच्छा सुद्धा तुम्ही प्रगल्भ ठेवा, तर तुमचं कोणतंही काम चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर चांगलं स्पष्टपणे परखडपणे बोलता येईल आणि तुमचं नाव लौकिक सर्वत्र होईल. म्हणून मित्रांनो, प्रथम इच्छा व तयारी चांगल्या प्रकारची ठेवा. म्हणून इच्छा प्रगल्भ इच्छा ठेवा. मला जर प्रभावी वक्ता बनायचं असेल तर इच्छा ठेवा व तयारीही ठेवा. अशा प्रकारे आपण भाषण कसं करावे या विषयाचा पुढचा मुद्दा म्हणजे इच्छा व तयारी हा पाहिला. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.